तुम्ही पटकन लिंब मोजा. हे किती झाले पवन भाऊ आपल्याकडं?
50.
हां, जुगलदा किती झाले?
हे 85.
85. हां, पटपट पटपट, आपल्याला 5-10 मिनिटात सर्व निकाल पाहिजेत.
90.
तुम्ही पटपट पटपट रिझल्ट लावा. हे इकडं बसेल आहे आमचे बाबा इकडं. या बकेटीत सारे लिंब आले पाहिजे चांगले चांगले. हां, ते जे हिरवे लिंब जुगलदा हिच्यातच ठेवा ते खाली.
95 नाही, 100 हा.
100. हां, चांगले चांगले लिंब काढा आणि जे शॉर्टेज आहे, म्हणजे जे लहान आहे ते वेगळे करा. नुसतं ठोक ठोक माल इकडे निघला पाहिजे.
105.
हां, चांगले लिंब काढा. तुमच्याजवळ सर्व काम आहे, तुमच्याच हाती सर्व कारभार सध्या आणि तुम्हीच सगळं करणार आहे. बरोबर. चांगले किती झाले जुगल दादा?
110.
102 का? हां, किती झाले पवन?
हे 70.
70 झाले का? हां, आणि 70. हां, साता पाचा 35, ती बरेचसे जाते 350 रुपयाचे. हां, तुमचे किती झाले?
115 आणि 120.
120 झाले का? हो का, बरं बरं. टोटल मग मारू आता, कॅल्क्युलेटर नाही. हां, चला. हां.
हे खराब झालं.
हे जो स्टॉक खराब आहे तो साईडला ठेवा. त्या बकेटमध्ये टाका. ती बकेट घ्या, समोरची बकेट घ्या.
125.
बाप्पू, बाप्पू, ते बारीक बारीक लिंब त्याच्यात तिच्यात भरा. त्यातले बारीक लिंब काढा, दोन पाच सात बारीक लिंब आहे. पटपट पटपट.
हा, हे पावर का?
तुम्हाला काहून सांगितलं मी की बारीक बारीक जो शॉर्टेज आहे तो इथं टाका, इथं टाका.
हा मोठा.
मोठा मोठा शॉर्टेज. पवन, ते निवड. बाप्पूने काही काही त्याच्यात बारीक बीज टाकले. बाप्पू, बरोबर काढा ते लिंब.
मी नाही टाकलं बारीक.
नाही का? हा, तर हे आहे. हे किती पवन तो जवळ आता सध्या मोठाले?
70.
70 आहे का? हा बाप्पू, तुमच्याकडे किती आहे? बारीक बारीक टाका बाप्पू हिच्यात.
130.
130 आहे का? सगळे सगळे 130 आहे नाही?
अहो, शान.
हा, आणि हे इकडं 70. हा, चानू सानू बी घ्यायची आता. 1x आहे बाय. सानू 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 पोरीच्या वाटीनं जाव. हे बाय, पटपट भर हिच्यात पटकन. चाल लगे. एक, दोन, तीन. हा, टाकणार आहे. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12.